ठाणे जिल्ह्यात सुप्रसिद्ध असलेल्या रामकृष्ण अर्थात आर के बाजारने नव्या वर्षातील पहिल्याच महिन्यात आणखी एक नवी शाखा आपल्या ग्राहकांसाठी उघडली आहे. ठाकुर्ली खंबाळपाडा येथील नव्वद फुटी रोड परिसरात त्यांनीही आपली तेविसावी शाखा सुरू केली असून आज या शाखेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रिबीन सोडून नव्या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. ठाकुर्ली भागातील लोकवस्ती मागील काही काळापासून वाढत चालली असून या भागातील रहिवाशांना दैनंदिन वस्तूंसाठी कल्याण अथवा डोंबिवली शहरात यावं लागत होतं. मात्र आता आर के बाजारनं नागरिकांचा प्रश्न लक्षात घेत त्यांना लागणाऱ्या घरगुती वस्तू एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिल्या आहेत. अन्नधान्य, घरगुती वापराच्या वस्तू, सौंदर्य प्रसाधनं, डेअरी प्रोडक्ट, लहान मुलांसाठी लागणारे चॉकलेट, बिस्किट, कोल्ड्रिंक्स अशा सर्वच्या सर्व वस्तू आर के बाजारने आपल्या ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिल्या असून या भागातील रहिवाशांनी आर के बाजारचे आभार मानले आहेत. मागील अठरा वर्षांपासून सुपर मार्केटच्या स्पर्धेत ग्राहकांचा विश्वास जिंकणारे आर के बाजारचे संचालक मनोज डुंबरे यांनी आपल्या स्टाफचे सर्वप्रथम कौतुक करीत ग्राहकांचे आभार मानले. त्याचबरोबर अयोध्येत उभारलेल्या श्रीराम मंदिराच्या पार्श्वभूमीवर आर के बाजारच्या वतीने विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याचं मनोज डुंबरे यांनी सांगितलं आहे.
अ, नक्कीच अ, खूप आनंद होतोय. तेविसावी ब्रांच लगेचच एकाच महिन्यात आम्ही बावीस आणि तेवीसला गवसणी घालतोय आणि पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये दोन ब्रँचची अपॉर्च्युनिटी आमच्यासमोर आहे. खरं तर ग्राहकांच्या गरजेनुसार, ग्राहकांच्या मागणीनुसार अ, आम्ही आमच्या ब्रांचेस ओपन करत असतो. जिथे खरोखर गरज आहे तिथे आम्ही जातो आणि अ, त्याप्रकारे तिथे आम्ही अ, ग्राहकांच्या गरजेनुसार ब्रांचेस ओपन करतो. अ, खरंच त्यामुळे एक ग्राहकांचा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आम्ही. जसं आम्ही सा- नेहमी सांगतो की आमचा ब्रँड हा विश्वास आहे ग्राहकांबद्दल, ग्राहकांचा आमच्यावरील. कारण अ, जवळपास पाच हजार एस के यू आम्ही प्रोडक्ट्स विकत असतो आणि त्याची क्वालिटी आणि त्याचा जो योग्य दर आहे त्याच्याविषयी ग्राहक आमच्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवतात आणि त्यामुळेच आर के बाजार म्हटलं की अ, ग्राहक आपल्याकडे अ, नक्कीच गर्दी करतात. आणि खरं तर हा महिना आमच्यासाठी खूप स्पेशल आहे असं म्हटलं तर चालेल. कारण अ, ज्यावेळेस अ, असं जाणवलं की ह्या वर्षी आपल्याला ह्या बावीस तारखेला श्री राम प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये होणार आहे आणि अ, सरकार सांगतं की आपण दिवाळीप्रमाणे साजरी करूया, तर आम्ही एक ठरवलं की आता नक्कीच ही दिवाळीच आहे आमच्या सर्वांसाठी, आमच्या ग्राहकांसाठी, आमच्या समाजासाठी, आमच्या अ, सहकार्यांसाठी, आमच्या कर्मचाऱ्यांसाठी.
त्यानिमित्ताने कोणकोणते तुम्ही विशेष कार्यक्रम आयोजित केलेत?
तर आम्ही लगेचच त्यावेळेस असं ठरलं सर्वानुमते आम्ही चर्चा केली की काय करूया की एक काहीतरी वेगळं केलं, नाविन्यपूर्ण. आमची खासियत पण ती आहे, आम्ही नाविन्यपूर्ण काहीतरी करूया की एक बऱ्याच लोक रॅला का रॅली काढणार आहेत किंवा इतर गोष्टी पूजापाठ होणार आहेत, तर आम्ही म्हटलं की एक आपण ग्राहक समाजाभिमुख काय करू शकतो. तर आम्ही आमच्या नेहमीच्या याच्याप्रमाणे प्रथेप्रमाणे आम्ही लगेचच एक दिवशी पूर्ण ब्रांचेसला आजूबाजूचा स्वच्छता अभियान, अवेअरनेस ॲक्टिव्हिटी करण्याचं ठरवलं. महानगरपालिका नेहमीच आमच्याबरोबर असते आणि श्री अतुल पाटील जे घनकचरा व्यवस्थापनाचे उपायुक्त आहेत के डी एम सीचे, त्यांच्याबरोबर त्यांना संपर्क साधला गेला. सरांनी आम्हाला खूप प्रतिसाद चांगला दिला आणि एक आमच्या एका ब्रँचमध्ये स्वतः स्वतः ते जातीने आले आणि आम्ही प्रत्येक आमच्या तेवीस ब्रांचेसला प्रत्येक आजूबाजूचा परिसर आम्ही स्वच्छ केला, एक अवेअरनेस ॲक्टिव्हिटी क्रिएट केली आणि खूपच आनंद प्रत्येकाने त्याच्यामध्ये आम्ही पर्यावरणाचा समतोल कसा राखला जाईल याच्याविषयी पण आम्ही पूर्ण आजूबाजूच्या समाजाला प्रबोधन करीत होतो. त्या निमित्ताने एक अवेअरनेस ॲक्टिव्हिटी क्रिएट करत होतो. त्याच्यानंतर असं ठरलं गेलं की आता आपण रक्तदानाचं आम्ही सुद्धा नेहमी प्रत्येक वर्षी आयोजन करतो आणि त्यातून आमच्या सगळे एम्प्लॉईज, आमचे कर्मचारी यांच्या माध्यमातून आणि ग्राहकांच्या आणि आमचे जे भागीदारी जे आमच्याबरोबर आमचे वितरक आहेत, म्हणजे डिस्ट्रीब्युटर्स आहेत, आमच्या काही कंपन्यांचे लोक आहेत, यांच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला करत असतो आणि आम्ही तो बावीस तारखेला त्याच दिवशी आयोजित केला. खरं तर त्या दिवशी जवळपास पन्नास टक्के आम्हाला प्रतिसाद भेटला तो बाहेरच्या व्यक्तींकडून. आमच्या कंपनीतल्या लोक लोकांनी पंच्याहत्तर पन्नास टक्के केला आणि पन्नास टक्के बाहेरच्या व्यक्तीकडून. एकशे छप्पन्न पिशव्या त्या दिवशी आम्ही रक्तसंकलन झालं. प्लाझ्माच्या नीलम शहा मॅडमनीसुद्धा आमचं खूप त्या बाबतीत कौतुक केलं की ते सांगतात की अशा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद कुठेच भेटत नाही. याचं कारण पण होतं की काही कस्टमर्स आमचे पलावामधून आले होते, लांबून आले होते, त्यांना विचारणा केली, ते म्हटलं की तुम्ही एक अपॉर्च्युनिटी क्रिएट केली आमच्यासाठी, आम्हाला काहीतरी आजच्या दिवशी खूप चांगलं काहीतरी करायचं होतं, या पवित्र दिनी काहीतरी करायचं होतं आणि तुम्ही आम्हाला एक संधी उपलब्ध करून दिली. अशा प्रकारे एकशे छप्पन्न बॉटल्स आम्ही रक्त जमा केलं. त्याच्यानंतर मुलांसाठी आम्ही ठरवलं की प्रत्येक वयोगटातील समाजातील प्रत्येक घटकासाठी काहीतरी अभिनव करूया आणि त्याप्रमाणे आम्ही श्रीराम ही विषय दिला मुलांना, एक पहिली ते पाचवी आणि सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना, आणि त्यांना चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं गेलं. नऊशे ऐंशी विद्यार्थ्यांनी त्यात सहभाग घेतला आणि त्यांच्या वेगवेगळ्या कलात्मक गुणांना तिथं वाव दिला गेला. म्हणजे मुलांमध्ये जी काय प्रकारची कला असते हे आम्ही त्या दिवशी खरं तर अनुभवली. त्याच्यानंतर आम्ही आमच्या ग्राहकांसाठी बावीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान बचत सप्ताहाचं आयोजन केलं गेलं. आमच्याकडे असे बरेचसे प्रोडक्ट्स आहेत, सगळ्यांना आश्चर्य वाटतं की चांगल्या कंपनीचे ब्रँडेड प्रोडक्ट्स एकावर दोन फ्री कसे देऊ शकतात. तर निश्चित आमच्या कंपन्यांनी, ज्या कंपन्यांनी दिले त्यांचं मी आभार मानतो आणि आमच्या परचेस डिपार्टमेंटसुद्धा खूप त्यासाठी मेहनत केली आणि ग्राहकांसाठी अशा प्रकारचा एकावर दोन फ्री, एकावर एक फ्री आणि बाकी प्रत्येक प्रोडक्ट्सला जवळपास दहा टक्क्याची बचत नक्की होते आणि ग्राहकसुद्धा त्याचा लाभ घेत आहेत. आमच्या एम्प्लॉईसाठी आम्ही काही गोष्टी आयोजित केल्या की म्हटलं दिवाळी आहे तर मग एकमेकाला भेटवस्तू देतो, तर आमच्या का कर्मचाऱ्यांनासुद्धा आम्ही भेटवस्तू देऊन प्रत्येकाचा गौरव केला गेला. अशा प्रकारे हा पूर्ण सप्ताह आम्ही प्रचंड आनंदाने आणि आत्मिक समाधानासाठी आयोजन केल्याचा आम्हाला खूप जास्त आनंद आहे.
आर के बजारच्या तेवीसवी ब्रँच ओपन होते, खूप आनंद होत आहे, कारण आपण ग्राहकांच्या अजून जवळ आलेलो आहे. ठाकुर्लीच्या सर्व ग्राहकांना आपण आता आपली सर्व्हिस क्वालिटी देऊ शकतो. त्यामुळे लोकांचा वेळ आणि त्यांची नेहमी नक्कीच नक्कीच त्यांची सेविंग पण होईल. त्याच्यामुळे खूप आनंद झाला आहे आर के बाजार तेवीस ब्रँच ओपन झाल्यामुळे इकडे.
अ, ज्या कस्टमर्सना ऑनलाईन शॉपिंग करायची असेल त्यासाठी आर के बाजारने काय तरतूद केली आहे?
ज्यांना ऑनलाईन शॉपिंग करायचं त्यांच्यासाठी आपलं मोबाईल ॲप पण आहे. ते ॲपवर पण ऑर्डर देऊ शकतात आणि ॲपवर ऑर्डर देऊन पण त्यांना फ्री होम डिलिव्हरी आहे. त्यांना इकडे येऊन खरेदीचा आनंद घ्यायचा, त्या शॉपमध्ये येऊन खरेदीचा आनंद घेऊ शकतात. आणि त्यांना वेळ कमी आहे, त्यांना ज्यांना वेळेची बचत करायची ते आपल्या मोबाईल ॲपवर पण ऑनलाईन ऑर्डर प्लेस करू शकतात.
Audio Jungle.